विसर्ग सुरू आहे. आज कृष्णा नदीची पातळी आयर्विन पुलाजवळ फक्त वीस फुटावर आहे, परंतु जो वाढलेला जो विसर्ग आहे त्याच्यामुळे आम्हाला असं वाटत आहे की आज संध्याकाळपर्यंत साधारणतः सत्तावीस फुटापर्यंत पाण्याची पातळी आहे. कृष्णेची पातळी तीस फुटावर गेली की सूर्यवंशी प्लॉटमध्ये पाणी येतं आणि बत्तीस फुटावर गेली की या इनामदार मळ्यामध्ये सुद्धा पाणी येतं. या सर्व नागरिकांना श चे त्यांना समजून सांगण्यासाठी मी इथं आलो आहे आणि मान्य आमदार साहेब गाडगीळ साहेब पण आम आम्ही आलेलो आहोत. महानगरपालिकेचे सगळे अधिकारी कर्मचारी आहेत, तहसीलदार पण आहेत इथे आणि सर्व नागरिकांचा आम्हाला पूर्ण सहकार्य आहे. त्यांनी हे मान्य त्यांना हे मान्य आहे की महापूर येण्यापूर्वीच आम्ही सुरक्षित ठिकाणी आम्ही स्थलांतरित होत आहोत. त्यासाठी जी निवारा केंद्र आम्ही उभी केलेली आहेत त्या ठिकाणी राहण्याची, जेवणाची आणि शौचालयाची सगळी व्यवस्था तिथे केलेली आहे. प्लस तिथं आरोग्य व्यवस्थाही आम्ही केलेली आहे. तर नागरिकांचं म्हणणं आहे की काही जण त्यांच्या नातेवाईकांकडे जातात, काही जण खाजगी खोल्या भाड्याने घेऊन तिथे राहतात आणि काही जण आमच्या निवारा केंद्रामध्ये येतात. त्यांनी कुठेही यावं, सुरक्षित ठिकाणी यावं यासाठी आम्ही त्यांना सांगितलं आहे आणि त्या सर्वांनी ते मान्य केलेलं आहे. क आज खऱ्या अर्थाने आमदार साहेब सोबत आल्यामुळे लोकांचा खूप सक्रिय पाठिंबा आम्हाला या ह्याच्यात मिळत आहे. धन्यवाद.